एवढे मोठे त्यांना गुन्हा केले की बाबासाहेबांचे आंदोलन 20 वर्ष त्यांनी मागे घेऊन गेले. आणि तुमच्या मनामध्ये जे लोक बहुजन विचारधारा घेऊन येतात ते फक्त चुनावाप्रती विचारधारा असते. समाजामध्ये बदलाव झाला पाहिजे म्हणून विचारधारा नाही आहे. चुनावाप्रती इकडे चुनावाप्रती, तिकडे दुसरी विचारधारा. म्हणजे ज्या समाजामध्ये RS आणि BJP जे करू शकले नाही ते त्या बहुजन समाज पार्टीने तिथे केलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही विचारधारासाठी कामं करा. तुम्ही आमच्या पक्षात नसले किंवा तुम्ही आम्हाला जॉईन नाही केले तरी चालेल, पण बाबासाहेबांनी हा देश सुंदर बनवण्यासाठी, विकसित करण्यासाठी, सर्व ह्या इथे राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी बाबासाहेबांनी आपल्याला जे रिपब्लिकन विचारधारा दिली, जी लोकतांत्रिक विचारधारा दिली, जी प्रजातांत्रिक विचारधारा दिली, ती विचारधारा आपण अंगीकार केला तरी तुम्ही सुखी होणार. तर ते सोडा की राजनीतिक पक्ष कोणता हो, कोणाने विधायक बनणार ना काय, ही वेगळी गोष्ट आहे. पण बाबासाहेबांनी विचारधारा आपल्याला फक्त रिपब्लिकन दिली. तुमच्या आपल्यामध्ये कोणी बहुजनांनी मूलनिवासी विचारधारा येत असेल तर तुम्ही त्याला विचारा की ही विचारधारा कोणी दिली, बाबासाहेबांनी दिली का? आणि त्यांना बाबासाहेबांनी एवढे ग्रंथ लिहिले, कुठे पुस्तकं लिहिले, तिथे कुठे बाबासाहेबांनी बहुजन शब्दाचा प्रयोग केला आहे का? बाबासाहेबांनी कधी मूलनिवासी या शब्दाचा प्रयोग केला आहे का? मग या आपली नेतागिरी टिकवण्यासाठी लोक वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कोणीही असो, नाव घ्यायची आवश्यकता नाही. आपण काय करतो ते बघायचं, लोक काय करतात त्याच्याकडे तुम्ही बिलकुल लक्ष, माझे तुमचं कार्यक्रम एवढंच विनंती आहे की लोक काय करतात त्याच्याकडे तुम्ही लक्ष नको द्या. आपण काय करतो, आपण समाजाला काय देऊ शकतो, आपण पक्षाला काय देऊ शकतो, हे तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. कारण तुम्ही जेव्हा तुम्ही स्वतःकडे लक्ष द्याल तर तुमचा विकास होईल. आता मोरेजींनी सांगितलं, आमच्या जेवढ्या पक्षाशी जुळलेल्या महिला आहेत, माणसं आहेत, त्यांना रोजगार पाहिजे. तुमच्या खिशामध्ये पैसे राहतील तरी तू समाजात कामं करणार. उपाशीपोटी कोणी भाषण चांगलं ऐकत नाही, तुम्हाला माहीत आहे. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जे आपल्या घरातले जे लोक आहेत ते त्यांना रोजगार कशा प्राप्त द्या. आमच्या पक्षाकडे खूप कार्यक्रम आहेत, तुम्ही जोडा, सर्व कार्यक्रम तुम्हाला मिळतील. आपल्या महिला बचत गट सोडा, संस्था रजिस्टर्ड करा, आपल्याकडे उद्योगधंदे सुरू झाले पाहिजे. तर लक्षात, कुठल्याही समाजाचा माणूस असला तो आपल्या पक्षात आला पाहिजे. कोणत्याही समाजाबद्दल आपल्याला वाईट काही बोलून घ्यायचं नाही आहे. आणि मी आता तसं सांगितलं पत्रकारांना तुमच्या समोर.